सगळ्यांचेच मार्क वाढतायत, मेन्सला कट ऑफ किती जाईल याची एक भीती वाटते. व्याकरणामध्ये गट क च्या पेपरमध्ये कमीत कमी 80 घ्यावं लागेल असं सगळ्यांना आता वाटायला लागलंय, कारण गट ब मध्ये 80 हा बऱ्यापैकी चांगल्या पोरांचा ॲव्हरेज स्कोअर झालेला आहे. त्यातल्यात पेपर 1 म्हणजे लँग्वेज व्याकरणाचा पेपरचा जेव्हा आपण विचार करतो, स्कोरिंग आपण म्हणतो मराठीमध्ये, पण आपला स्कोअर काही 40च्या वर जात नाही, 42 43 रेंजमध्ये अडकतोय. आणि या सगळ्या गोष्टींसाठी जर आपल्याला 45+ मार्क म्हणजे 45 पेक्षा जास्त मराठी व्याकरणामध्ये मिळवायचे असतील तर काय करायचं, यासाठी नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या MPSC exam मंत्राच्या प्लॅटफॉर्मवर. आणि 45+ मार्क मिळवण्याची जी गुरुकिल्ली आहे, गुरुकिल्ली या अर्थानं की ज्यांनी ऑलरेडी याच्यामध्ये एक वेळा नाही खूप वेळा 45+ मार्क मिळवलेत त्या पेपरमध्ये, म्हणजे PSI 2023 किंवा आपण ज्याला गट ब मुख्य 2023 ची परीक्षा म्हणतो, त्या परीक्षेमध्ये ज्यांनी 48 मार्क 50 पैकी 48 out of 50 marks ज्यांनी मिळवलेत असे ऋषिकेश आकळे सर आज आपल्याला मार्गदर्शनासाठी लाभलेले आहेत. तर मला निश्चितपणे एक सांगता येईल की त्यांच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला तुमच्या तयारीमध्ये फायदा होईल आणि नक्कीच तुम्हाला जो काय तुमचा अडकलेला स्कोअर आहे म्हणजे 40, 42, 43 त्यातले पर्टिक्युलरली जे कॉन्व्हेंट मधून MPSC ची तयारी करायला आलेले त्यांना मराठी व्याकरण त्यातलं थोडं अवघड जातं, तर कमीत कमी रिसोर्सेसमध्ये कमीत कमी अभ्यासामध्ये जास्तीत जास्त मार्क कसे मिळवायचे आणि पेपरमध्ये म्हणजे त्या आपल्या 60 मिनिटात 100 प्रश्न सोडवत असताना काय काय गोष्टींची काळजी घ्यायची, कुठल्या विषयाचा कसा अभ्यास करायचा, कुठल्या टॉपिकचा पर्टिक्युलरली म्हणजे संधी आहे, तुमचा प्रयोग आहे किंवा वाक्प्रचार म्हणी आहे, व्होकॅब याचे प्रश्न कसे सोडवायचे, ते कशातून करायचे आणि नेमका स्कोर कुठे मिळतो, म्हणजे मिनिमम टाइम मॅक्झिमम आउटपुट या तत्वावर ऋषिकेश सर तुम्हाला मार्गदर्शन करतील आणि पुढील तुमची जी काय इच्छा आहे पोस्ट मिळवण्याची त्याच्यामध्ये एक चांगला वाटा त्या ठिकाणी ते देतील, कॉन्ट्रीब्युट करतील अशी मी अपेक्षा करतो. So over to you Rishikesh sir.
धन्यवाद सर, खूप चांगल्या प्रकारे माझं इंट्रोडक्शन करून दिलं, त्यासाठी सरांचा सर्वप्रथम धन्यवाद. मी थोडं माझ्याबद्दल थोडं सांगतो. मी 2023 मध्ये 39 रँक मिळवून PSI झालेलो आहे. त्यापूर्वीचं थोडं मी बॅकग्राऊंड सांगतो. राज्यसेवेच्या 2 मेन्स, ग्रुप बीच्या 4 मेन्स आणि ग्रुप सीची 1 मेन्स. तर आजपर्यंत मी 7 मुख्य परीक्षा दिल्यात आणि जवळजवळ सर्व ठिकाणी मला 45+ मार्क मराठीमध्ये आलेले आहेत. माझा बेस्ट स्कोर आतापर्यंतचा 48 आहे.
48 आहे. मग हे कसं शक्य झालं? नेमकी कोणती स्ट्रॅटर्जी मी यूज केली, नेमकं मी काय केलं? कारण अभ्यास तर सगळे करतायत, सगळ्यांचे रिसोर्सेस सेम आहेत, सर्वजण मोरा वाळंबेच, बाळासाहेब शिंदेच किंवा सगळेजण टेस्ट सिरीज सॉल्व्ह करतायत. मग माझ्यात एवढं कन्सिस्टंटली 45+ मार्क पडण्याचं नेमकं काय मी असं यूज केला फॉर्म्युला, ते आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे. त्यासाठी MPSC Mantra या प्लॅटफॉर्मवरती मी तुमच्या सर्वांसोबत एक कोर्स इंट्रोड्यूस करतोय. त्या कोर्समध्ये नेमकं असणार काय हे आज मी तुम्हाला सांगतो. त्या कोर्समध्ये फक्त मराठी विषय तुम्हाला शिकवला जाणार नाही. हे पहा, मराठी व्याकरण आणि मार्गदर्शन हे दोन विभिन्न म्हणजे दोन डिफरंट गोष्टी आहेत. मराठी व्याकरणामध्ये तुम्हाला काय अपेक्षित आहे की मी तुम्हाला पर्टिक्युलरली प्रत्येक चॅप्टर शिकवणार तिथे, की वर्णविचार, शब्दविचार, शब्दांच्या जाती, हे सर्व आपल्या कोर्समध्ये हे सर्व चॅप्टर शिकवण्यासोबतच त्यांचं मार्गदर्शन म्हणजे कोणत्या टॉपिकला किती वेळ द्यायचा, कोणता टॉपिक तुम्हाला डेली बेसिसवरती रोज वाचायचा आहे, कोणत्या टॉपिकला तुम्हाला निग्लेक्ट करायचं आहे किंवा कोणत्या टॉपिकवरती तुम्ही एकदम मायन्यूट लेवलला जाऊन एकदम बारीक विचार करून त्यात तुम्हाला मार्क कसे मिळवायचे. जसं की शब्दसिद्धी हा टॉपिक आहे, मग शब्दसिद्धी हा टॉपिक तुम्हाला डेली बेसिसवर करणं गरजेचं आहे. तर तुम्हाला डेली बेसिसवरती वाचायचं कसं, त्याचं एक एक्झाम स्ट्रॅटेजी काय असणार आहे, त्याचा स्टडी प्लॅन काय असणार आहे, ह्या मार्गदर्शनामध्ये मी तुम्हाला सांगणार. आणि दुसरं एक म्हणजे सर्वच जण मोरा वाळंबे हे पुस्तक वाचतायत, सर्वच जण पर्टिक्युलरली कुठले तरी क्लासचे नोट्स वाचतायत. वाचण्यावरती जवळजवळ सर्वांचा 99% मुलांचा भर हा वाचण्यावर आहे. आणि आपल्या या कोर्समध्ये आपण फक्त वाचण्यावरती भर न देता आपण या कोर्समध्ये आयोगाचे जे PYQ आहे थेट प्रिंट करून आणणार आहेत आणि आपण रोज 3 ते 4 क्वेश्चन पेपर आयोगाचेच, कारण जवळजवळ आतापर्यंत राज्यसेवा ग्रुप बी आणि ग्रुप सी चे जर आपण पेपर कन्सिडर केले तर जवळजवळ 70 एक क्वेश्चन पेपर आपल्या हाती आहेत आयोगाचे आणि ते आपले खरे मार्गदर्शक आहेत. म्हणजे आपल्याला या कोर्समध्ये मार्गदर्शन म्हणून कोण आहेत तर आयोगाचे PYQ चे पेपर्स. आपण सर्वचे सर्व topic wise question paper analysis करतोय. झिरो एरर झालं किंवा एक वेळ आपा हातोरे सरांचं पुस्तक झालं, हे सर्व कसे आहेत टॉपिक वाईज क्वेश्चन पेपर आहेत. पण आयोगाचा पेपर हा टॉपिक वाईज नाहीये. आयोगाचा पेपर कसा आहे, थेट तुम्हाला सर्व मिक्स क्वेश्चन येतात, एका तासामध्ये तुम्हाला सॉल्व्ह करायचे. मग तशी प्रॅक्टिस आपण करतो का डेली बेसिसवरती, तर तशी प्रॅक्टिस आपण करत नाही. त्याच्यामुळे आपल्या सिली मिस्टेक खूप होतात, खूप मोठ्या प्रमाणात त्या सिली मिस्टेक होतात. मराठीमध्ये जर 3-4 सिली मिस्टेक्स अशा झाल्या आणि 3-4 क्वेश्चन आपल्याला जर आले नाही तर ह्याची बेरीज जवळजवळ 6 ते 8 क्वेश्चनची होती आणि ह्या स्कोअर पर्यंत जवळजवळ सर्व Maharashtra येऊन थांबतो. मग आपल्याला नेमकं करायचं काय, की आपल्याला नेमकी कोणती स्ट्रॅटर्जी यूज करायची आहे, तर आपल्याला डेली बेसिसवरती जसं आपण प्रत्येक टॉपिकचं रिव्हिजन करतो आणि प्रत्येक टॉपिकचे क्वेश्चन सॉल्व्ह करतो, ह्यामुळे होतं काय की आपल्याला इंग्रजी असो किंवा मराठी असो, आपल्याला एक अंदाज येऊन जातो की हा क्वेश्चन कोणता आहे, या टॉपिकवरचा हा क्वेश्चन आहे. त्यामुळे आपलं कल जातो ते उत्तर टिक करण्याला, त्यामुळे आपल्या ब्रेनला जास्त प्रेशर क्रिएट होत नाही किंवा आपण जास्त बुद्धीला चालनाच देत नाही. त्यामुळे आपल्याला सोपे सोपे ते क्वेश्चन कशा सोपे सोपे वाटायला लागतात. पण तेच जर पूर्ण एक तासामध्ये प्रेशर क्रिएट होतो आपल्याला आणि पूर्ण 100 क्वेश्चन जेव्हा टॅकल करायचे असतात तेव्हा आपल्याला नेमकं आयडेंटिफायच होत नाही की हा क्वेश्चन नेमका कोणत्या टॉपिकचा आहे. इंग्लिशमध्ये तर त्याहून जास्त कठीण परिस्थिती असते की आपल्याला आयडेंटिफायच होत नाही एरर कोणती असते किंवा आयडेंटिफायच होत नाही की ऍडव्हर्बचा क्वेश्चन आहे का प्रिपोजिशनचा क्वेश्चन आहे. मराठीच्या बाबतीतही सेम लागू होतं. तर ती ॲक्युरेसी कशी वाढवायची, त्या सिली मिस्टेक्स कशा कमी करायच्या, 45+ मार्कापर्यंत जायचा नेमका मंत्र कोणता आहे, तर तो सिंपल आणि साधा मंत्र आहे. कोणता, तर आयोगाचे क्वेश्चन्स रिपिटेटिव्ह स्वरूपात टाइम लावून सॉल्व्ह करणं आणि आयोगाच्या प्रत्येक क्वेश्चनचा अनालिसिस करणं, ऑप्शनचा अनालिसिस करणं. ह्या कोर्समध्ये आपण तेच घेऊन येतोय. सर्वप्रथम मराठी व्याकरणामध्ये मी माझ्या पद्धतीने किंवा मला जसं सोयीस्कर वाटेल त्या पद्धतीने तुम्हाला प्रत्येक टॉपिक इथे शिकवणार आहे, ते शॉर्ट फॉर्म मध्ये शिकवणार आहे. बऱ्याचदा काय होतं, मराठी व्याकरणामध्ये आपल्याला टॉपिक फिक्स असतात एवढे, आणि कधीकधी एखादा टॉपिक येतो की चरमेतर प्रत्यय काय किंवा आख्यात काय, आणि आपण त्यावरती अनालिसिस करत बसतो आणि त्याचे सोर्सेस शोधण्याचा प्रयत्न करतो. तर या नादाला न लागता आपल्या हाती जे आहे, आपल्या हातात जे आहे ते पक्क करणं, त्याचे सब प्रकार पाठ करणं. फॉर एक्झाम्पल क्रियाविशेषण अव्यय, क्रियाविशेषण अव्ययाचे सब प्रकार पाठ करणं, त्याची वेगळी नावं पाठ करणं हे आपल्याला अपेक्षित आहे. पण चरमेतर प्रत्यय, चरम प्रत्यय ते सोडून ते प्रत्यय पाठ करणं इतकं जायची गरज नाहीये. आपल्या हाती मोरा वाळंबे जे आहे, मोरा वाळंबेमध्ये जो कंटेंट आहे, बाळासाहेब शिंदे सरांच्या बुकमध्ये जो कंटेंट आहे तेवढा जरी केला तरी तो इनफ आहे. पण तो करताना त्याच्यावरती अशा प्रकारे हँड मिळवायचा आहे की त्यातून क्वेश्चन आला म्हणजे आपला चुकता कामा नाही. आणि तो हँड कसा मिळवायचा आहे, आपण फक्त पुस्तक, बऱ्याचदा काय होतं, एखादा क्वेश्चन पेपर आपण घेतला आणि तो क्वेश्चन पेपर आपण सॉल्व्ह केला आणि त्याचा अनालिसिस करायला 3-4 तास निघून जातात. त्यामुळे आपल्याला असं वाटतं की एवढं टाइम कन्झ्युम करण्यापेक्षा, 4-5 तास कन्झ्युम करण्यापेक्षा मी 4-5 तासात पुस्तक वाचून काढतो, माझा जास्त अभ्यास होईल. पण तीच मेथड चुकती आणि त्यातच बऱ्याच जणांचा स्कोर गणतो. ती ॲक्युरेट मेथड नाहीये. ॲक्युरेट मेथड काय, तुम्ही एक क्वेश्चन पेपर घ्या, एका क्वेश्चन पेपरमध्ये 50 मराठीचे क्वेश्चन असतात, 50 क्वेश्चन मध्ये पूर्ण सिलेबसला तुम्ही टच होतात, पूर्ण क्वेश्चनच्या माध्यमातून तुमची रिव्हिजन होते आणि ते जास्त इम्पॉर्टंट आहे. कारण प्रत्येक आणि तो पेपर तुम्हाला पूर्ण सिलेबसला ओव्हरकम करतो आणि तुम्हाला असं सांगतो की कायम आयोग जे क्वेश्चन्स विचारणार आहेत तेच तुम्हाला रेफर करणं गरजेचं आहे. अनावश्यक डाटा तिथेच कटकट होत जातो आणि आयोग ज्यावरती रिपीटेडली क्वेश्चन्स विचारतायत आपण त्यावरती स्टिक राहून आपला स्टडी बरोबर त्या टू the point चालला जातो. आणि बऱ्याचदा आपण 10च क्वेश्चन पेपरमध्ये आपल्याला कळून जातं की अरे आयोग तर पर्टिक्युलरली या या टॉपिकवरच क्वेश्चन विचारतोय आणि हे टॉपिकच आपल्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. त्या व्यतिरिक्त अनावश्यक डाटा करणं आपण टाळलं जातो आणि टू the point study असल्यामुळे ॲक्युरेसी इन्क्रीज होते आणि सिली मिस्टेक टाळल्या जातात. त्यानंतर समानार्थी, शब्दशक्ती हे जे टॉपिक आहेत आणि अलंकार सारखे टॉपिक आहेत, बरेच मुलं काय करतात ह्याला निग्लेक्ट करतात आणि त्यामुळे काय होतं अचानकपणे तो क्वेश्चन पेपरमध्ये येतो आणि विरामचिन्हांचा क्वेश्चन असेल तो पेपरमध्ये येतो, शुद्ध लेखनाचा प्रश्न असेल तो पेपरमध्ये येतो. आणि बऱ्याचदा आपण प्रयोग, समास यासारख्या मोठ्या टॉपिकला, संधीसारख्या टॉपिकला खूप वेळ खर्च करतो आणि ह्यासारखे छोटे छोटे जे टॉपिक असतात, विरामचिन्ह झालं, अशुद्ध शुद्ध लेखन झालं, त्याला आपण निग्लेक्ट करतो, त्यावर आपण तेवढं कामच करत नाही. त्यामुळे बऱ्याचदा काय होतं पोरांचा स्कोर 40च्या आतच खाली राहतो. आणि या कोर्समध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की नेमकं कोणकोणत्या टॉपिकला किती महत्व आहे, आपण आयोगाने विचारलेल्या प्रत्येक क्वेश्चनवरती काम करणार आहे. आयोगाने जो जो क्वेश्चन विचारलाय आतापर्यंत PYQ मध्ये त्या प्रत्येक क्वेश्चनला आपण टच करणार आहे, प्रत्येक क्वेश्चनचा आपण अनालिसिस करणार आहे. कशाच्या माध्यमातून? मराठी व्याकरणाच्या या कोर्सच्या माध्यमातून. आणि त्यातून तुम्हाला मी सांगणार आहे की हा मराठीचा अभ्यास एकदम शॉर्टमध्ये कसा करायचा, रिमेंबराइज कसे करायचे, ट्रिक्स कोणत्या लावायच्या आणि मार्क कसे मिळवायचे. हे बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला मी सांगतो मराठी व्याकरण शिकवणं मार्केटमध्ये खूप जण आहेत मराठी व्याकरण शिकवणारे, पण मराठी व्याकरणामध्ये आउटपुट कसं आणायचं की 45+ हमखास मार्क कसे मिळवायचे, ती स्ट्रॅटर्जी मी तुम्हाला वेळोवेळी या कोर्समधनं सांगणार आहे. कारण ते दोन वेगळ्या गोष्टी आहेत. मराठी व्याकरण शिकणं एक वेगळी गोष्ट आहे आणि त्याचं मार्गदर्शन मिळवून 45+ हमखास मार्क कशी मिळवायची ही स्ट्रॅटर्जी वेगळी आहे. आणि ही स्ट्रॅटर्जी मी तुम्हाला या कोर्सच्या माध्यमातून वेळोवेळी सांगत राहणार आहे की कसे मार्क मिळवायचे आणि त्यासाठी कोणत्या स्टेप्स फॉलो करणं गरजेचं आहे, कोणत्या टॉपिकला किती वेळ द्यायचा आहे आणि रेग्युलर बेसिसवरती कोणते टॉपिक रिवाइज करायचे आणि कोणते टॉपिक एक्झामच्या आधी रिवाइज करायचे, जेणेकरून आपल्याला आउटपुट खूप छान येणार आहे. ते सर्व मार्गदर्शन तुम्हाला या कोर्सच्या माध्यमातून माझ्या मार्फत मिळणार आहे. त्यासाठी मी तुम्हाला विनंती करतो की तुम्ही लवकरात लवकर या बॅचमध्ये एनरोल करा. ही बॅच आहे मराठी व्याकरण 45 गुणांची गुरुकिल्ली, स्वतः मी मार्गदर्शन करणार आहे यात. तुम्हाला परत एकदा विनंती करतो की या बॅचला तुम्ही एनरोल करा आणि आपण परत नंतर भेटूयात बॅचच्या माध्यमातून. धन्यवाद.